आषाढी वारीनिमित्त अनेक पालख्या, दिंड्या पंढरपूरच्या दिशेने निघाल्या आहेत. देहूवरून संत तुकाराम महाराज आणि आळंदीहून संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या चालल्या आहेत. तुकोबाची पालखी सोमवारी यवत मुक्कामी होती. या गावानं वारकऱ्यांच्या अनोख्या सेवेची परंपरा जपली. यंदाही वारकऱ्यांना महाप्रसाद म्हणून टनभर पिठलं आणि 1 लाख भाकरी तयार केल्या. सोमवारी सायंकाळी महाआरती झाल्यानंतर महाप्रसाद म्हणून पिठलं आणि भाकरीचं वाटप वारकऱ्यांना करण्यात आलं. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. यवत येथील प्रसिद्ध पिठली भाकरीचा आस्वाद घेण्यासाठी वारकरी, पोलीस प्रशासन, सरकारी अधिकारी व कर्मचाऱ्यांसह नागरिकांमध्ये आतुरता असते. परंपरेनुसार या ठिकाणी यवत ग्रामस्थ मोठ्या भक्तिभावानं आणि प्रेमानं पिठली भाकरी बनवण्यासाठी आणि महाप्रसाद तयार करण्यासाठी तयारी करतात. जगद्गुरू संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज पालखी सोहळा सोमवारी यवत मुक्कामी येणार होता. त्यामुळं 2-3 दिवस आधीपासूनच यवत परिसरातील घरोघरी पालखी सोहळ्यातील वारकऱ्यांसाठी पिठलं भाकरी बनवण्याचं नियोजन सुरू झालं. या महाप्रसादाची एक विशिष्ट पद्धत आहे. विशेष म्हणजे गावातील प्रत्येक रहिवासी आपल्या परीनं 5-10 भाकरी या महाप्रसादासाठी देतात, तर काही गावकरी हे 100 भाकऱ्याही देतात. हे सर्व पालखी ज्या ठिकाणी विसाव्याला थांबते त्या मंदिरात आणून दिलं जातं. संपूर्ण गावातून येणाऱ्या भाकऱ्या या ठिकाणी जमा केल्या जातात. श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट व समस्त ग्रामस्थ मंडळानं 300 किलो पिठाच्या भाकऱ्या बनवल्या. तसेच मंदिर परिसरात 1000 किलोपेक्षा जास्त पिठलं बनवलं. पालखी सोमवारी सायंकाळी यवत गावात आल्यानंतर गावकरी वारकऱ्यांची सर्व काळजी घेत होते. त्यांना पिठलं भाकरी वाटप केलं. याला अनेक वर्षाची परंपरा आहे. या कामात गावातील प्रत्येक घरातील व्यक्ती हे मदतीसाठी येत असतात. यात पुरुषांबरोबर महिलांचाही सहभाग मोठा असतो. यातून मिळणारं समाधान हे मोठं असतं, असंही ग्रामस्थ सांगतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.